ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. स्मॅकच्या वतीनं भव्य रक्तदान शिबिर संपन्न. रक्तदान करणाऱ्या व्यक्तीस हेल्मेट भेट. Shiroli M I D C manufacturer असोसिएशनच्या वतीनं बुधवारी दिनांक सतरा एक दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते सायंकाळी पाच या वेळेत स्मॅक भवन पी एकोणसाठ M I D C Shiroli येथे आयोजन करण्यात आलं होतं. अयोध्या येथे बावीस जानेवारीला होणाऱ्या श्रीराम मंदिराची प्राणप्रतिष्ठा याचं औचित्य साधून व सध्या कोल्हापुरात रक्ताचा तुटवडा लक्षात घेऊन शिरोली मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशन कोल्हापूर स्मॅकद्वारा भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन महात्मा गांधी ब्लड बँक नवे पारगाव यांचे करण्यात आले होते. रक्तदानाच्या सुरक्षिततेची दक्षता म्हणून रक्तदान करणाऱ्या व्यक्तीस हेल्मेट सदिच्छा भेट म्हणून देण्यात आली. मोठ्या प्रमाणात उद्योजक, कामगार बांधव व रक्तदात्यांनी या शिबिरात सहभागी होऊन रक्तदान केले. स्मॅकने एक हजारहून अधिक रक्तदात्यांचे उद्दिष्ट ठेवले होते. स्मॅकच्या माध्यमातून आज जवळपास पंधराशेच्या आसपास लोकांनी रक्तदान केले आहे. या शिबिराला माजी आमदार अमल महाडिक, राजेश क्षीरसागर यांनी भेट देऊन उपक्रमाचं कौतुक केलं. सकाळपासून या रक्तदान शिबिराला मोठा प्रतिसाद मिळाला. दिवसभर मोठ्या प्रमाणात गर्दी होती.